Shriram Shriram Shriram. स्वये Shriram प्रभु ऐकती कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. स्वये Shriram प्रभु ऐकती, स्वये Shriram प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.
सरयू तीरावरी अयोध्या मनुनिर्मित नगरी, अयोध्या मनुनिर्मित नगरी. राजसौख्य ते सौख्य जनांचे, एकच चिंतन लक्ष मनाचे, काय काजला सौख्य धनाचे, कल्पतरुला फूल नसे का, वसंत सरला रे अयोध्या मनुनिर्मित नगरी.
आज मी शापमुक्त झाले रामा, चरण तुझे लागले. आज मी शापमुक्त झाले, आज मी शापमुक्त झाले. तुझ्या कृपेची शिल्प सत्कृती माझी मजये पुन्हा आकृती. तुझ्या कृपेची शिल्प सत्कृती माझी मजये पुन्हा आकृती. मुक्त झाले श्वास चुंबिते पावन हे पाऊले.
हे सगळं तुमचा उत्साह, इथे जागा खुर्च्या उरल्या नाहीत म्हणून पायऱ्यांवरती लोकं बसलेली आहेत. असा हा कार्यक्रम अत्यंत रंगलेला आहे. तो बघितल्यानंतर एखाद्या अभिजात कलावंताला असं वाटायला लागतं की मी काहीतरी सादर करावं.
कार्यक्रमाच्या मागची कल्पना हीच होती की याची देही याची डोळा. ही आपली पिढी जी आहे ही तशी सौभाग्यशाली आहे, कारण नाहीतर 550 वर्ष ज्याच्यासाठी युद्ध झालं, संघर्ष झाला, कायदेशीर लढाई झाली, या सगळ्यातून पार होऊन तशा अर्थाने न्यायालयाची मोहर उठवून सर्व सहमतीने हा आनंद नाही तर ब्रह्मानंद आपल्याला सगळ्यांना मिळाला आणि रामललाच्या दर्शनाचा लाभ आणि रामलला 550 वर्षानंतर गर्भगृहात आले आणि त्यात गीत रामायणाचा हा कार्यक्रम आणि ही सगळी मंडळी उत्कृष्ट कलाकार आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा सत्य, सत्व आणि सद याचा विचार देण्याचा प्रयत्न करतायत. तुमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये ही तिन्ही तत्व लाभदायक हो, सुख, शांती, समाधान आपल्या सगळ्यांना मिळो आणि प्रभू रामचंद्रांनी जे जीवन जगले त्यातला घेतलेला धडा आपल्या सगळ्यांसाठी आपल्या आयुष्याचा मार्ग बनव, एवढ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.